नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघू शकता टॉप क्वालिटीच्या आपण गाया घेऊन आलेलो आहे. तर आपल्या manohar Gunjal farm या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण की आपल्याला जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ येतील. तर आपण आज दोन टॉपच्या चार चार दात आठ दिवस बाकी आहे मोठ्या मापाच्या गाय घेऊन आलेलो आहे. बघू शकताय कास बीस बघू शकताय त्यांच्या, टॉप क्वालिटीचे आहे, काळ्या भांड्या आहे मस्त. आठ दिवस बाकी आहे. बघू शकताय मित्रांनो, मोठ्या मापाच्या कारोडी, चार दाती आहे. कासाला बघू शकता कशा कासा आहे. वळवा वळवा इकडे वळवा. बघू शकताय कास कशी टॉप क्वालिटीचे हत्यार आहे. ताकदी बघू शकता कशी आहे मित्रांनो, सारख्याच मापाचे, चार चार दात आहे. आठ दिवस बाकी आहे जाणायला. किंमत आपण त्यांच्याशी शेतकऱ्यांशी फोनवर कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचं नाव आहे उद्धव दाभाडे, गाव बोकटे, तालुका येवला, जिल्हा नाशिक. त्यांचा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अठरा छत्तीस झिरो सात एक्केचाळीस.